सावता महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त संत सावतामाळी भक्ती. आज संत सावतामाळी यांनी आपले दररोजचे नित्यनियम काम करून पण भक्ती कशी करता येते याची माहिती करून घेऊन मग आपल्याला पण भक्ती नेमकी काय आहे जे पण समजते. सावतामाळी हा शेती करून पोट भरणारा एक भक्त होता. त्यांचा पांडुरंगावर व पांडुरंगाच्या त्यांच्यावर खूपच लोभ होता. सावतामाळी अभंग रचनाही करीत असे. काशीबा गुरव हे त्यांचे अभंग लिहून ठेवत असत. आज त्यांचे फक्त सदोतीस अभंग ज्ञात आहेत, पण तेवढेच पुरेसे आहेत भक्त शिकायला. त्या अभंगाचं सार हेच की प्रचंड उत्कंठ चिंतन केलं की भगवंत भेटतो. संत सावतामाळी यांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नास व समाधी इसवी सन बाराशे पंच्याण्णव असे पंचेचाळीस वर्ष आयुष्य. हे एक मराठी संतकवी होते. अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे सावतोबाचे गाव होय. देहू माळी हे सावता महाराजांचे आजोबा म्हणजे वडिलांचे वडील होते. ते पंढरीचे वारकरी होते. त्यांना दोन मुलं होती, पुरसोबा आणि डोंगरोबा. पुरसोबा हे धार्मिक वळणाचे होते. शेतीचा व्यवसाय सांभाळून ते भजन पूजन करीत असत. पंढरीची वारी करीत असत. त्यांचा विवाहही त्याच पंचक्रोशीतील सदू माळी यांच्या मुलाशी झाला. या दाम्पत्याच्या पोटी सावतोबाचा जन्म झाला. या घराण्याचे मूळ गाव मिरज संस्थानातले औसे होय. देऊमाळी आजोबा अरण या गावी स्थायिक झाले. भेंड हे गाव जवळच दोन मैलावर आहे. संत सावतामाळी यांच्या बद्दल संत नामदेव महाराज म्हणतात, धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निदान सावता तो. सावता सागर प्रेमाचा घर, घेतला अवतार माळ्या घरी. सावतामाळी यांनी भेंड गावचे भानवसे रूपमाळी हे घराणे असलेल्या जनाई नावाच्या मुलीशी लग्न केले. तिने उत्तम संसार केला. त्यांना विठ्ठल व नागाताई अशी दोन अपत्य झाली. सावतामाळी यांनी सेना न्हावी नरसी नरहरी सोनार यांच्याप्रमाणेच त्यांनीही आपले व्यावसायिक वाक्प्रचार शब्द अभंगात वापरले आहेत. तत्कालीन मराठी अभंगाच्या भाषेत नव्या शब्दांनी, नव्या उपमानांची त्यामुळे भर पडली. सावतामाळ्यांचे अभंग अगोदर सांगितल्यानुसार काशीबा गुरव हा लिहून ठेवत असे. संत सावता महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले ज्येष्ठ संत होते. संत ज्ञानेश्वरांचा काळ इसवी सन बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव आहे. म्हणजे खरे तर शुद्ध चारित्र्य, सज्जनपणा. सावता हा भाववाचक शब्द होय. सभ्यता, सावपणा असा याचा अर्थ होतो. सावता महाराज लहानपणापासून विठ्ठलभक्तीमध्ये रममाण झाले. फुले, फळे, भाज्या आदी पिके काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. आमची माळियाची जात शेत लावू बागाईत असे ते एका अभंगात म्हणतात. ऐहिक जीवनात कर्तव्यकर्म करीत असताना कायावाचा मने ईश्वरभक्ती करता येते हा अधिकार सर्वांना आहे. न लगे सायास न पडे संकट नामे सोपी वाट वैकुंठाची असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. धार्मिक प्रबोधनाचे व भक्तिप्रचाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व व्रत म्हणून आचरले. समरसता आणि अलिप्तता यातील विलक्षण समतोल त्यांच्या व्यक्तिमत्त्वात प्रकर्षाने जाणवतो. अरण येथे आषाढ वद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा दिनांक बारा जुलै बाराशे पंच्याण्णव रोजी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले. आजही पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येते. संत सावतामाळी हे कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वरसेवा अशी प्रवृत्तीमार्गी शिकवण देणारे संत आहेत. वारकरी संप्रदायात एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत म्हणून त्यांचा लौकिक आहे. श्री विठ्ठल हेच त्यांचे परमदैवत होते. ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत. प्रत्यक्ष पांडुरंगच त्यांना भेटावयास आले. ते कर्ममार्गी संत होते. कर्म इषु भाजावा हीच त्यांची वृत्ती होती. त्यांनी अध्यात्म आणि भक्ती, आत्मबोध आणि लोकसंग्रह, कर्तव्य आणि सदाचार यांची बेमालूम सांगड घातली. धर्माचरणातील अंधश्रद्धा, कर्मठपणा, दांभिकपणा व बाह्य आडंबर याबाबतीत त्यांनी कोणतीच भीडभाड ठेवली नाही. त्यामुळे सतत कोरडे ओढले. संत तुकाराम महाराज यांची एक लोककथा आहे. संत सावता माळी त्यांच्या शेतात गव्हाचं पीक घेत असत. एके वर्षी भरपूर पीक आलं होतं. त्याच सुमारास पंढरपूरकडे जाणारी वारकऱ्यांची दिंडी त्यांच्या शेतावरून जात असताना त्याने थांबवून त्यांना भोजन घातलं. सगळे भोजनाने खुश झाले व मनोमन दुःखी होते, कारण त्या वारकऱ्यांच्या गावी पुष्कळसा पीक नष्ट झालेले होते. तेव्हा त्यांनी सावता माळ्याला विनंती केली की आम्हाला थोडं थोडं धान्य द्या ना घरी न्यायला. सावता माळ्यांनी बायकोला विचारलं तेव्हा बायकोनी म्हणाली की त्यांना धान्य वाटून सगळंच संपेल धान्य, मग आपण वर्षभर काय खायचं? तेव्हा तो तिला ते जे म्हणाला त्याने तिच्या डोळ्यात पाणीच आले. तो म्हणाला की हे बघ, जर निर्वी निर्जीव जमिनीत एक दाणा पेरला तर पांडुरंग आपल्याला शेकडो दाणे देतो, तर त्यांच्या जिवंत भक्ताच्या पोटात आपण दाणे पेरले तर ते आपल्याला उपाशी ठेवेल का?
माऊली हे वाक्य साधा संसारी बोलू शकत नाही. त्यांनी सर्व धान्य वाटून दिले. धान्य वाटणाऱ्यांना या दाम्पत्यांना हसायला सारा गाव आला होता. नको नको ते बोलत होते. कुटाळ्या चेष्टा, टोमणेगिरी. पण हे आपले शांत होते. सारं धान्य वाटून संपलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा शेत नांगरायला सुरुवात केली. पण त्यांच्याकडे पेरणी करायलाही धान्य शिल्लक नव्हते. गावात उसनं मागून गेले तरी कुणी दिलं नाही. एकाने मस्करीने त्यांना भरपूर कडू भोपळ्याच्या बिया दिल्या पेरायला व म्हणाला की हे कडू भोपळे सकाळ सायंकाळ भाजी बनवून वर्षभर रोज खायला तुला पुरतील. सावत्याने त्या बिया घेतल्या व खरोखर पेरणीला सुरुवात केली. सारा गाव हसत होता, कारण कडू भोपळा तर गुरं पण खात नाहीत. त्याविषयी त्या वर्षी सावताच्या शेतात शेतात एक माणूस बसले एवढे मोठे मोठे कडू भोपळे लागले वेलीला. साऱ्यांना आश्चर्य वाटले की असं कधी होतं का? पण मग त्यावरून ते सावतांची मस्करी करीत म्हणत, रोजच कडू भोपळ्यांची राखण करण्यासाठी जरुरी नव्हती, कारण रोज कोण चोरणार ते पण कोणी. तरी रोज सावता शेतात जाऊन राखण करत, भजन करत असे पांडुरंगाचे. थोडी कोठे मोलमजुरी करून दुसऱ्याच्या शेतावर मग घरी येत. होता होता लोक विचारू लागले की तू हे भोपळे एवढे कोठे साठवणार? एके दिवशी भाजी करायला सावत्याने एक भोपळा घरी आणला. सावत्याच्या बायकोने भोपळा चिरला. काय आश्चर्य, संपूर्ण भोपळ्यात तयार गव्हाचे टोणप्या दाण्यांनी भरलेली होती गच्च व ते सगळे गहू सांडले. सारवलेल्या जमिनीवर सावत्याचे डोळे पाणावले. किती रे देवा तुला काळजी माझी. मग दुसऱ्या दिवशी पण भोपळ्यातून गहू निघाले. मग मात्र ही बातमी साऱ्या गावात वाऱ्यासारखी पसरली. सगळेजण हा चमत्कार बघायला दाखवला सांगितला. भोपळ्यातले गहू बघून तो राजाही गहिवरला व नमस्कार करून म्हणाला, धन्य तुमची भक्ती. यानंतर सावता अधिकच विरक्त झाला. आपलं सर्वस्व देवाला दिलं की देवावरचं भक्तीचं कर्ज चढतं. भक्ताचा चरितार्थ चालवण्यासाठी देवाचाही देव करतो भक्ताची चाकरी. आपण सगळे कडू भोपळेच असतो. कुणा सावताचं भजन व ज्ञान कानावर पडलं की आपल्या हृदयात भक्तीचे गव्हाचे दाणे तयार होत असतात. हा सगळ्यांना नामाचा महिमा आहे. सकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळो हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा. या ओवीतून त्यांची जीवननिष्ठा स्पष्ट होते. त्यांच्या अभंगात नवरसापैकी वात्सल्य, कारण करुण, शांत, दास्य, भक्ती हे रस आढळतात. सावतोबाची अभंग रचना प्रसिद्ध आहे. तुमच्या मनात भावली पांडुरंग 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सावता महाराज की जय. सावता महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त सावता महाराजांचं चरित्र ऐका.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.